तानाजीनं कापली उदयभानाची मान. स्वराज्यासाठी केले अर्पण प्राण आणि देऊन गेले या मराठी मातेला पुण्याईचं नाव. या ठिकाणी साई कृपा नाच मंडळ चांदूर गुरुवर्य दत्ताजी गरड यांच्या स्मरणार्थ शाहीर संदेश गोताडे, सुनील गोताडे कडून 300 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. श्री नारायण गोताड 200, तसेच SK group आणि मस्ती कुणाल गोताड, ऋषा गोताड यांच्याकडून, तसेच समीर गोताड, माझा हा सगळा परिवार आहे, यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक. रिक्षा न बसली, टॅक्सी न बसली. हा. काय म्हणतो? अभिमानानं फुगला रेडा, त्याला कापून जिंकीन आज गड, त्या उदयभानाचं पांड्या मड. बरोबर ना? विषय अगदी साधा सोपा सरळ आहे बुवा. तुम्हाला काय बोलत नाही या ठिकाणी. त्या उदयभानाचं पांड्या मड, राजेश बुवावर एक एक चढ. हा बुवा, तेव्हा ती यशवंती घोरपड त्या कोंढाणा किल्ल्याच्या गडावरती जाऊन चिपकलेली आहे बुवा. आणि तो सगळ्यांना विषय माहिती आहे तानाजी मालुसरेंचा, बरोबर ना? हा, तो विषय गातोय राजेश बुवा, माझा मावळा एक एक वर चढ, तुमच्यावर चढ नाही बुवा. हा, कारण बुवा म्हणून गेलेला आहे, बारी साकारी करायची आहे, बरोबर ना? <laughs> बघा, हो, अभिमानानं फुगला रेडा, त्याला कापून जिंकीन आज गड, उदयभानाचं पांड्या मड, राजेश बुवावर एक एक चढ. उदयभानाचं पांड्या मड, या राजेश बुवावर एक एक चढ. उदयभानाचं पांड्या मड, राजेश बुवावर एक एक चढ. उदयभानाचं पांड्या मड, राजेश बुवावर एक एक चढ. बुवा, बारी तुम्हाला तापवून दिलेली आहे, बरोबर ना? हा, गार करू नका. हा, आणि जास्त माझी साला काढण्याचा प्रयत्न करू नका, हा. कारण त्या ठिकाणी माझ्या गुरुची देण आहे आणि दुसरी बारी माझी पण आहे बुवा. त्या ठिकाणी फक्त जाता जाता एवढंच सांगतो, ही माझी कोकणची लोककला ह्या वर्षभरामध्ये कुठेतरी स्थिर स्थावर होत चाललेली आहे. म्हणून साधू संतांचे वाङ्मय जास्त गा. आणि या पहिल्या बारीत जाता जाता एकच सांगेन माऊली की आई वडिलांची सेवा करा, त्यासारखं दुसरं दैवत या कोणी जगात नाही. म्हणून या ठिकाणी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा शाहिरी मानाचा मुजरा करतो आणि माझ्या पहिल्या बारीचा त्या ठिकाणी रजा देतो बुवा, आणि तुम्हालाही शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.